Audio Jungle.
आज सकाळी श्री राहुल कर्डिले, जिल्हाधिकारी nanded, श्री अविनाश कुमार, पोलीस अधीक्षक nanded यांच्या मार्गदर्शनाखाली आनंद देऊळगावकर, तहसीलदार मुदखेड आणि श्री धीरज चव्हाण, पोलीस निरीक्षक मुदखेड यांच्या संयुक्त पथकाने वासरी शंखतीर्थ येथील गोदावरी नदी पात्रात आज सकाळी 5 वाजेपासून रेतीचे अवैध उत्खनन करणारे बोट उद्ध्वस्त करण्यात आले. यामध्ये शेती उपसा करणाऱ्या एकूण 5 बोट, 1 इंजिन, 2 तराफे आणि एक मोठी बोट फायबर जिलेटिनच्या साहाय्याने उद्ध्वस्त करण्यात आल्या. सदर कार्यवाही महसूल व पोलीस विभागाने संयुक्तपणे केली आहे. सदर कार्यवाहीत श्री मारोतराव जगताप, नायब तहसीलदार, विश्वनाथ बोधमवाड, बाबुराव मुळेकर, राजू चव्हाण, गंगाधर मोरे, शेषराव कोटुरवार, राजकुमार मस्के, गोपाल माने, मनोज वाघमारे, सर्व ग्राम महसूल अधिकारी, police Angad Kadam Kavatekar, police constable Ranjit Wanoli, police constable Sandeep Karamunge, police constable Arvind Singarputale, police constable Ganmat Borkar, महसूल सेवक सुलतान पठाण कोकणे, पोलीस पाटील प्रताप पवार, शुभांगी येडे व भावेश्वर मुंगल हे उपस्थित होते.